नमस्कार, आज आपण बघणार आहोत ICDS अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा supervisor या परीक्षेसाठी जे जे तांत्रिक घटक आहे ICDS किंवा एकात्मिक बालविकास सेवा कायदे व योजना यावर आधारित MCQs. तर आपण बघूयात पहिल्यांदा. पहिला प्रश्न आहे, महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालयाने सुरू केलेल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे नाव सांगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, महिला हाट ई हाट. हे 7 मार्च 2016 रोजी सुरू करण्यात आलं होतं. आणि महिला ही ई हाट हे एक डायरेक्ट ऑनलाईन मार्केटिंग प्लॅटफॉर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय समाज कल्याण मंडळाची स्थापना कधी झाली? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, 1953. 1953. पुढचा प्रश्न आहे, महिला हेल्पलाईन योजना डॅशमध्ये सुरू करण्यात आली, म्हणजे डॅश या वर्षी सुरू करण्यात आली. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 2015. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती योजना मुलींना शिक्षण आणि त्यांचे कल्याण प्रदान करते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, बेटी बचाओ बेटी पढाओ. पुढचा प्रश्न आहे, कोणती योजना महिलांच्या तस्करीला प्रतिबंध करण्यास मदत करते आणि महिलांच्या बचाव, पुनर्वसन, पुनर्एकीकरण आणि स्वदेशी परतफेडीसाठी मदत करते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, उज्ज्वला योजना. पुढील प्रश्न आहे, महिलांसाठी प्रशिक्षण आणि रोजगार कार्यक्रमाला पाठिंबा योजना कोणती आहे खालीलपैकी? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, पर्याय क्रमांक ब, स्टेप. पुढील प्रश्न आहे, प्रियदर्शिनी योजनेत पुढील गोष्टींचा समावेश होतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड, वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. कारण प्रियदर्शिनी योजनेमध्ये महिला सक्षमीकरण, मध्यगंगेच्या मैदानी प्रदेशात उपजीविका, महिलांना कायदेशीर, राजकीय आणि आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी सक्षमीकरण या तिन्ही बाबींचा समावेश होतो. त्यासाठी उत्तर पर्याय क्रमांक ड हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना डॅशमध्ये सुरू करण्यात आली. ही योजना 2010मध्ये सुरू करण्यात आली, त्यामुळे पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला सक्षमीकरण अभियानाची सुरुवात खालील दिवशी झाली. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, 15 ऑगस्ट 2011. 15 ऑगस्ट 2011 रोजी राष्ट्रीय महिला सक्षमीकरण अभियानाची सुरुवात झाली. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी विद्यार्थी स्वयंसेवकांच्या सहभागाद्वारे समुदाय सहभागाला प्रोत्साहन देणारी कोणती योजना आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, प्रधानमंत्री महिला शक्ती केंद्र योजना.
तर ही होती आजची ICDS योजना व कायदे यावरील MCQs. धन्यवाद.